पाणी कुठून गळू राहिलं टाकीचं. टाकी आळही धुवावं लागेल.
काय काय करू राहिली? आंघोळ करू राहिली का आळात?
नाही हो, आंघोळ काल करू.
मग
ये आळ लय खराब झालाय, शेवाळ आलंय पा.
मग धुवून काढला का?
मी काला काढू, तुम्हाला धुवायला उतरवणार आहे त्याच्यातून.
को- आता मी धुवू का?
हा मग.
मग तुला काय होईल?
मग का मी उतरू का?
मग तुला काय हाताला लटकल का ते?
हा.
हा काय?
तुम्ही उतरा, तुम्ही धुवून काढा. ब्रश देते मी तुमच्याकडं. ये ये पहा ना, सक मागापासून गळू राहिले.
हे का बरं लीक राहिले? त्याला की टाकी खाली होईल बरं.
हा.
यायला काय सारखं गळू गळू.
चढत आहे का वर?
आता काय चढत आता त्याला तर काय आता पाहू नंतर मरू दे.
ते तेवढं पाणी ते गळू राहिले, पाणी येरीच वाया जाते, काय उपयोग नाही त्याच्यावाला.
अगे आता ते राहणार नाही शांती. हा?
का बरं? या बाय ना, हा आळ धुवून काढा बाई, लय शेवाळ आलंय हो.
यायला तर याला काय काय डोकं लावावं शांती.
टाकी भरून गेली, येरीच पाणी.
अगं सारखी दार चालू आहे.
हा ना मग.
सारखे बाय.
मी तेच म्हणते ना तुम्हाला.
त्याला आहे ना तू पाईप बदलावं लागेल.
हा.
हा हा.
बर. मग तो का मी बदलू का पाईप?
नाही नाही, आता आणावं आणायला जावं लागेल. जाईल मी संध्याकाळी काय मरू दे. बरं मी काय ते, हा अगं मी कुठे गेलतो, आता कुठे जाणार आहे मी?
तुम्ही कुठे गेले होते?
हा चल, मला भूक लागली होती जेवायला ते, चल ना.
हा का? बरोबर आले जेवायच्या टायमा.
अरे मग तू रात्री झोपू देत नाही.
म्हणजे?
किती तू धिंगाणा करीत राहते.
म्हणजे मी धिंगाणा करते?
हा.
बाई काय माणूस पांचट आहे.
मला ना आता झोपत दर्शन निवांत.
हा, अहो, तुम्ही धिंगाणा करता रात्रीचे.
हा.
हे बाई, हे डोळे सुजले मला, रात्रभर झोप नाही येऊन दिली.
हा ना.
आणि तुम्ही फक्त आज मला झोप येऊन देऊ नका मग तुमच्या पाहत.
हा मग.
हा, आणि तो पलंग नीट करून घ्या, सारखा आवाज येतोय त्याच्यावाला. एखाद्याने ऐकलं तर काय म्हणाल?
हा ना, त्या जसले आवाज येतोय का आपला?
मग धड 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 धड.
धड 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 धड.
तुम्हाला त्या दिवशीच म्हणले तो रिपेअरला टाकावं.
ते वेल्डिंग करून आणावं लागेल तो.
मग आपल्याला माहिती आहे आपल्या घरात काय लोकांनी ऐकलं तर काय म्हणून.
नाही तर दुसरा बनवू घेऊ का? हा तेच ना.
हा मग
पण तू काय एवढा आवाज पाय आपटीत राहते बांगड्या ते हा?
म्हणजे
गप्प पडून राहायचं तर तुला ते.
तुम्ही नाही आपटती का पाय?
हा
अहो तुम्ही जास्त पाय आपटीत आहे मापेक्षा. असे चालत त्या पलंगावर दणकेने उडी टाकी द्या तर पार सगळ्या लोकांना आवाज जातो.
हा ना.
मग आणि वरून माय नाव सांगा त्या.
हम्म.
बाई काय माणूस आहे बाई बिंडोक.
मग
हा, तुम्ही फक्त आज फक्त आवाज करा, मग तुमच्या पाहते.
म्हणजे मग मी काय चाल ना मग.
हा. कुठं?
म्हणजे चाल ना आता.
हवा तिकडे गॅस ठेवले बस स्वयंपाक
हा गॅस चालतो आता ते चल.
अहो, घ्या ना तुमच्या हाताने.
मला ना झोपू दे आता यादाच.
हा.
परत संध्याकाळी तो डोकोटा राहील मला परत. हा.
प- परत तेच म्हणजे माय डोकं उठाड. उलट मला झोपायचं आता, तुमची डोकं उठाड राहती.
मग चाल दोघे झोप घेऊ.
हा
परत मी संध्याकाळी झोप नाही येणार.
हा, संध्याकाळी झोप नाही, मी लगेच झोपून घेणार आहे आता जेवले का.
चल चाल उठ. नका तर बाट बाट करू आणि तू आट करू जरा.
डोक्याला ताण आहे बाई या माणसाचा.
हा मग
सारे रात जागी तो मला.
मा पसारा इकडे तसा ठेवलाय.
हा, तुम्ही करायचं ना पाला.
हा
त्या बाबूरावकडे जायचं आता घरी.
त्याला आहे ना आज एकच सांगायचं का तो हा आवाज बंद झाला, पण या आवाजापासून आम्हाला लय त्रास.
हं. हा. अहो का रोज त्या आवाजानं आवाजानं नुसतं परेशान केलंय.
आता त्याचं घर लावेल होतं.
नाही च- चला, नाही ते मळ्यात जाऊ त्याच्याकडे आता.
हा नाही नाही तुम्ही चांगलं बोला त्याला.
नाही बोलतो ना मी त्याला.
हा
हं?
चलो बसील रात्रभर
आहे ना बसेल.
बरं मी काय म्हणतो,
आवाज करायचा आणि येऊन बसायचं.
हा,
राहुल आपला टाइम होऊ राहिला आहे.
काय हे कोण
हा
का बाबा
आलं?
ते कोण पाहून का हो?
पाहुणे नाही, शेजारचे भाडेकरी एवढं ओळखू ये नका.
काय? हा तुम्ही ना, हा, बरोबर.
हं? पाहुणे कशाला ते?
आज सुट्टी होती काय?
ते कसे ओळखते आपल्याला.
हं?
सुट्टी होती आज?
सुट्टी नाही,
मग
सुट्टी नाही, तुमच्यासाठी स्पेशल सुट्टी मारली आम्ही.
रात्री नाईट. हा सुट्टी काढेल आज.
दांडी मारली बाज तुम्ही
हा
हा
का बरं?
का बरं तुमचा आवाज करते हो तुम्ही?
कोण आम्ही?
मग आम्हाला काही थोडेफार झोपून द्या ना.
नुसता आवाज आवाज, आम्ही परेशान आहे, आम्ही ड्युटी करून येतो, आम्ही झोपायचं का नाही? नुसता आवाज करीत राहता तुम्ही.
आव
हं?
एवढा आवाज
कुठं आम्ही आवाज करतोय?
आवाज करीत आहे म्हणजे?
अहो पण आमच्या घरात करतोय ना आम्ही, तुम्हाला काय करायचं त्याच्यात?
अरे पण आम्हाला झोपा येत नाही ना तुमच्या घरात करता म्हणजे.
मग आता आम्ही नवरा बायको दोघं.
हं.
हा?
अहो आम्ही रातभर सुम झोपेल राहतो दोघं.
हा
पण आवाज चालूच राहतो ना तुमचा.
काय सा
नाही नाही बरोबर आहे काय, बरोबर आहे ना. तुला कळतं का शांती आपला?
काय?
त्या आवाजाचं काहीतरी करा. आम्हाला अजिबात झोप एक तर बारा घंटे ड्युटी करायची आहे, यांना सोळा घंटे ड्युटी करायची, कधी कधी चोवीस घंटे करून यांनी झोपायचं कधी मग?
हं.
सांगा तुम्ही.
अहो पण तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यायचंच का कान लावायचं?
अरे ते आमच्या ते खड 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 आवाज
हा,
अहो आम्ही एक तर गडी माणसं दोघच राहतो, ते
चालू राहतो तुमचा.
तुमचं नाही वाजत ना?
आता तुमच्या आवाजात काय आवाज येणार आहे आमचा?
नाही, आम्ही काय आवाज करणार आहे?
हा, नाही नाही तुमच्या.
आम्ही दमे राहतो कंपनीत.
हं?
हा तुमचा दिवसा येतो आवाज आवर.
हा
हा हा,
तुम्ही नका.
त्याला तर ठीक आहे ना, तुमचा रोज आवाज आहे, रोज एक दिवस खाडा नाही.
काय
रोज.
मग
रोज म्हणजे रोजच आहे, म्हणून तर आम्ही तुमच्याकडे आलोय आज ड्युटी सोडून.
आणि तुमचा येतोय रोज, आम्हाला त्याचं काय?
आमचा काय आवाज येतो?
आमचा कधी मध्ये येत असलं
आम्ही आलो का तुम्हाला म्हणायला?
आम्ही आलो का तुम्हाला म्हणायला?
हा
अरे आम्ही ड्युटीवरच राहतो ना, आमचा कसं काय
हा,
अच्छा.
आवाज येतो?
मग ड्युटीवर दिवसा आवाज येतो तुमचा.
अहो तुमचा दिवसा येतो.
आपण देवचा लोक पांगेल राहते ना, काय त्रास आहे आमच्या आवाजापासून?
अहो तुमचा रविवारी सुट्टी असल्या आवाज येतो.
हा रविवारी तुम्ही आ- सहा दिवसाचे ना हप्त्याचे कसं रविवार बरोबर काढी द्या.
अहो पण मग का तुम्ही घरी राहते का? नाही नाही
हा
हा
पण तुम
अहो आमच्या घरी तरी कोणी आवाज करायला?
का बरं?
हा, रविवारी तुम्ही घरी राहता
हा आमच्याकडे कुठे काय आहे?
मग तुम्हाला बायका नाही का?
का?
अरे बायकाचा नाही विषय चालला, आम्ही आवाजच नाही.
अहो परवा दिवशी ना कोणी म्हणून भूताड आलं का बांगड्याचा आवाज, दुसऱ्या दिवशी कायचा
हा
बांगड्यांचा
आवाज, हा कधी चायनाचा आवाज, हे काय धंदे लावले तुम्ही?
हं. नुसतं खळखळ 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 आवाज.
काय हो?
काय सोनं की नाही काय तुमच्या घरात?
तुला म्हणत होतो, तुला मी म्हणत होतो या बांगड्या रात्री आपल्याला काय करायचं असलं ना या बांगड्या बुंगड्या काढून ठेवी जाय.
काय? हा हा, म्हणजे काय मुंडी झोपू का?
मग हा काय पाय
हा काय बोला
कधी काय भांडेच वाजते
आपली काय?
अ तुमच्या बायकांच्या बांगड्या वाजती नाही का?
खडाखड भांडे वाजत.
ओ वहिनी एवढं काय टाईट बोलू राहिले तुम्ही?
मग मग
तुम्हाला सांगायला आलो ना फक्त.
त्याला आवाज करून ते करून तुम्ही आमच्यावर ओरडून राहिले आणखी.
मग बरोबर आहे, तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करून राहिले माहिती का?
ओरडू राहिले म्हणजे हा तुम्ही तुम्हाला काय गरज आहे इकडे यायची?
हा
नुसता आवाज काय तुला एकट्यालाच बायको आहे काय?
म्हणजे
हा अरे रात्रंदिवस तो आवाज चालू राहतो. आम्ही ड्युटीहून आलो का तुमचं तेच तेच कटकट.
हो आई.
हो वहिनी, तुम्ही जोरात आवाज नका काढू बरं.
आम्ही नवरा बायको आम्ही काही करू.
हा
तुम्ही काही करा पण आवाज नका करू.
या बा, आम्ही आमच्या घरात आवाज करू नाही तर
हा
हम्म.
अख्खा बंगला जागो, तुम्हाला काही घेणे का
हा आमचा
उद्या तुम
आमचा प्रश्न?
प्रश्न नाही दोघांचा.
अरे काय
हो
पण मग शेजारच्या थोडेफार काही माणूस काय आहे का नाही तुम्हाला?
निर्लज्जवानी बोला त्या. हा?
मग तुम्ही काय डोकं पाहत्या?
डोकून कुठे पाहतो?
तुम्ही काय
आमच्या
बा
त्यात आम्ही भाड्यानं रूम घेतली म्हणजे गुन्हा झाला का आमचा?
कानाला आवाज येतो म्हणून आलोय आम्ही.
सोडून जा,
तुम्हालाही भाडं तेवढंच आहे, आम्ही तेवढं ते भाडं देतो.
सोडून जा ना तुम्ही.
आम्ही कशाला सोडू? आम्ही तुमच्या अगोदर आलेलो आहे.
तुम्ही असं म्हणा
नुसता आवाज चालू राहतो पर वरतून म्हणते का मग
धाड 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 का केलं
का वाजवलं का आपण?
आणि ते खालीवर खालीवर.
किती गपचूप.
म्हणत होते हळूहळू ते जाऊ द्या म्हणलं. हो तुम्ही जाओ, तुम्ही काल
पोरं सोरा असते तर
अहो काय
नाही नाही बरोबर आहे बाबा, ऐका.
ठीक होतं, पोरं सोरा असते तर
अगं मी तुला म्हणत होता तू गागू नको लई, पण तुला तुला गागायची सवय लागली.
काय तुम्हाला सांगितलं होतं ना हळूहळू करा म्हणून, कवा आवाजात हे
हा मी करीत होतो ना. हा
हा हा.
करा.
पण तू काल गागून उठली?
पाहिलं लोकांनी पाहिलं हे इज्जत काढ, इज्जत काढली त्यांनी आता.
तू मोकर काढायची माहिती का त्या ऐका त्या.
काय का त्यांच्या त्यांच्या रात्री कधी मुद्दामून भांडणं
काय
हो तुम्ही जा बरं, आमचं आमचं पाहून
करू राहिले का
निर्लज्जवाने बोलत आहे माणूस, याला काय नाही काय
घेऊ आम्ही.
तुम्ही नेमकं काय ऐकलं?
रे? हं?
अहो अहो आमचं ते होम थिएटरचा आवाज येतो.
होम थिएटरचा
हा तुम्हाला काय वाटलं? बाबा तुम्ही म्हणा यायला गाडचं तुम्ही काय
पहा तुम्ही.
काय तुम्हाला म्हणजे का समाज नव्हता का?
आयला तुम्ही काय
हा मग दुसरा समजत होतो ना,
अहो काय रा तुम्ही आमचा
त्याच्यामुळं ते आवाज यायचा धाड धाड धाड, आम्हाला झोपा येत नव्हत्या, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं.
तुम्हाला तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला काय वाटलं? हा म्हणजे तुम्हाला काय वाटलं पण? हा
आता आम्हाला काय वाटलं ते
नाही जाऊ दे आता आम्ही काय सांगणार मग.
काय झालंय?
वाटलं, फक्त आवाज कमी करा.
काय बोला त्या तुम्हाला काही आहे का नाही?
हं? काय काय झालं आम्हाला?
हा आमच्या घर
आमचे पोरं रात्रभर उठून बसायचे, पप्पा पप्पा
साऊंड
ते सुद्धा आड पडत होते.
पप्पा पप्पा.
काय झालं? बाय बायको ना रात्री काय करते, साऊंडची आवाज आहे ना वाढून देते त्याला, म्हणजे दडालंग दडालंग दुडलंग दुडलंग.
हा
ते
हा
तेच तर.
पोटला आवाज असो पण आता ना आवाज कमी ठेवला तुम्ही.
नाही ठेवणार, वाढवा ठेवा.
काय लय बाई लई टाईट हो. तो माणूस एक वेळेस बरा आहे पण ही बाई लई टाईट आहे.
अहो बाबाराव आम्ही त्यांना दोघांनी लावे तुम्हाला सांगू राहिलो,
तिला आपण प्रेमानं वहिनी वहिनी म्हणून राहिलो.
ए
नाही तर आम्ही घरात घुसू सर बाहेर फेकून देऊ तुमचं.
यो बाबू
हा तुम्ही हात लावून पहा आमच्या सामानाला.
हा कळलं ना आता आम्ही रा- रात्री हो
हा हो
शांती.
यांना असं नाही,
चला आपण रात्रीचे वा.
अगं ऐक ऐक ऐका
ऐक ऐक.
आम्ही घरात घुसून करू मग
काय
हा हे सगळं बाहेर फेका,
वाजाचं काम तुमच्या बरोबर रात्रभर.
तेव्हा पाहिलं ना म्हणजे कुठे येते आपल्यामध्ये.
आम्हाला येरी इकडं झोप येत नाही
हा नाही नाही म्हणजे अशी शेजार राहते का? आम्ही पोलीस कंप्लेंट देऊ तुमच्यावर.
बरं मी माझं ऐक ना शांती, काय झालं ऐक ना.
हा हं.
अगं त्यांच्या बरोबर आहे ना गं, आपल्या घरात आपल्याला चालत धाड धाड वाजलं तर सहन करू, शेजारचे कसं काय सहन करते?
काय हं. हा त्यांचा धडधड येतो तवा रविवारच्या दिवशी कसं काय?
आमचा कधी मधी आहे तुमचा आणि रोज नाही ना, रोज आहे तुमचा
हा कधी मधी
हो पण तुमचं थोडंसं बंद करा ना.
आवाज.
अरे दिवशी कोणी ना
ए बाय तुम्हाला जेवढा आवाज करायचा ना रोज तेवढा करा.
बरं एक काम करा, तुम्ही रविवारी करत जा, आम्ही रविवारी करत जाऊ इथून पुढं.
हप्त्याला करू पण मला दम नाही निघत ना,
हा मध्ये कोणाचा आवाज नाही करायचा, ते तुम्ही ठरवा, नाही तर मग दुसरी रूम घ्या
ते तुम्ही ठरवा.
माझ्या बायकोला दम निघत नाही परत.
तुम्ही, ते तुम्ही ठरवा आता.
हा काय काच
का करायचं
चला
आवाज ना.
हा.
हा हा.
चला आता आता नंतर सांगणार नाही मी.
मला रोज ऐकायला लागत आहे गाणे.
हा.
चला.
वहिनी, येऊ का मग आता?
गाणे ऐकाय.
लय ताईट नका बोलत जाजो.
हा, या मग. हा, आणि तुम्ही येऊ
हं.
ते- तुम्ही आज बा बायकोच्या पाहिलंच नाही.
नका आमच्या घरी असं डायरेक्ट. हा.
हम्म.
काय?
स्वभाव.
हा, मा स्वभाव लय तायटी, त्यांना वाटलं वहिनी लय गरीब आहे का काय.
हा. <laughs> तुम्ही असं दररोज पाहिलं नाही.
हा.
शांती शेजारी भाड्याने राहते.
हा. हा.
माझं एवढं महागच आपण होम थिएटर घेतलंय.
मग?
माझं तुझी हाऊस होती, तुम्ही काय म्हण मला होम थिएटरच घ्या.
मला लागत बाई, मला रोज ऐकायला लागत गाणे ऐक.
हा. हा, मग त्या आवाजामध्ये आपण बरोबर झोपी जातो आहे ना, आणि ते तसंच चालू राहतं रात्रभर.
हा, चालूच राहत रातभर. आणि त्यांना डिस्टर्ब होत असेल ना हो, ते सकाळची सर्व्हिसला जाते म्हणून ते दोघं आले होते.
त्याच्यामुळे आपल्या बस. हा. बरोबर.
पण आपण काय करू, रोज करीत जाऊ. आवा- आवाज हा वाढून देतो.
हा, आवाज वाढून दे जाऊ. आवाज वाढून दे जाऊ हा.
मग तिकडे आपल्याला काय करायचं, त्यांना डिस्टर्ब झालं हा.
जा बरं, आपल्याला काय करायचं आणि केले कंप्लेंट तर पाहू.
हा, त्यांच्यामुळे आपण आपलं काम काय हे करायचं.
नाही.
हा, चला मग.
चल.
हम्म.